तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही ऐकायला आणि पाहायला सुरुवात केलेला आहात Firati Gosht. तर मित्रांनो, ज्या ज्या वेळेला गुन्हेगारी क्षेत्राचं नाव निघतं त्या त्या वेळेला बिहारचं नाव आपसुकच आपल्या तोंडून निघतं की महाराष्ट्राचा बिहार होऊ द्यायचा नाहीये किंवा महाराष्ट्र हा का बिहार आहे का, अशा गोष्टींना चर्चा येते. आणि मधल्या काळामध्ये एक वेब सिरीज आली होती मिर्झापूर नावाची, त्यानंतर यूपीच्या गुन्हेगारी क्षेत्राचं सुद्धा प्रचंड नाव निघालं होतं, म्हणजेच वाईट अर्थानं, चांगल्या अर्थाने नाही. आणि त्याचबरोबर त्या मिर्झापूर सिरीजमुळं यूपी आणि बिहारचं गन कल्चर म्हणजे जे कट्टा कल्चर आहे ती संस्कृती लोकांसमोर आली होती आणि त्यामुळे अनेक गोष्टी चर्चेला सुद्धा आल्या होत्या. आणि त्याचसोबत ज्या ज्या वेळेला गुन्हेगारी क्षेत्राचं नाव निघतं त्या त्या वेळेला मुंबई चर्चेला येते. मुंबई चर्चेला आल्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे अंडरवर्ल्ड, दाऊद, डी कंपनी, त्यानंतर सत्या नावाचा जो रामगोपाल वर्मानी जो चित्रपट काढला होता तो चित्रपट सुद्धा चर्चेला येतो. भिकू म्हात्रे हे पात्र सगळ्यांच्या डोक्यामध्ये आठवणीत किंवा फिक्स बसलेलं असेल. अशा अनेक गोष्टी चर्चेला येतात ज्या ज्या वेळेला गुन्हेगारीचं नाव निघतं किंवा काहीतरी गुन्हेगार असतील, गुन्हेगारी क्षेत्रातील नावं असतील, बॉलिवूड असेल, या सर्वच गोष्टी आल्या. या सर्वांमध्ये बोलण्याचं कारण एवढंच की आपल्या महाराष्ट्राच्या राज्य सरकारनं एक सर्वे केलेला आहे डिस्ट्रिक्ट गुड गव्हर्नन्स नावाचा, आणि त्या डिस्ट्रिक्ट गुड गव्हर्नन्स ह्या सर्वेमध्ये आपल्या 36 जिल्ह्यापैकी 32 जिल्हे नापास झालेले आहेत. आहे ना शॉकिंग गोष्ट, 32 जिल्हे नापास झालेले आहेत. आता यामध्ये अनेक गोष्टींचे पॅरामीटर्स असतील, पण त्यातल्या दोन तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे सामाजिक विकास. आता या सामाजिक विकास या मुद्द्यांवर जेव्हा आपण प्रकाश घालतो त्यावेळेला फक्त 3 जिल्ह्यांना 50% जास्त गुण मिळालेले आहेत. एक गोंदिया, अमरावती आणि नाशिक ह्या 3 जिल्ह्यांना सामाजिक विकास या क्षेत्रामध्ये सर्वाधिक मार्क मिळाले आहेत, ते सुद्धा 50% जास्त. आणि ह्या 3 जिल्ह्यांना सुद्धा 60च्या पुढे जाता आलं नाही. सगळ्यात हायेस्ट आहे तो 53%, ते मिळालेला आहे गोंदियाला, आणि अमरावती सेकंड नंबरवर आहे आणि 3 नंबरवर नाशिक आहे. आणि त्याच्या पुढचा जर विचार केला न्यायव्यवस्था टिकवण्यामध्ये आणि लोकांना सुरक्षा, लोकसुरक्षा ह्या मुद्द्यांचा जेव्हा विचार करतो त्यावेळेला फक्त 4 जिल्हे, मी 4 जिल्हेच म्हणतोय बरं का, 4 जिल्ह्यांना फक्त गुणवत्ता राखता आली आणि लोकांना सुरक्षा आणि प्रशासकीय सेवांमध्ये जे आहे त्या गोष्टी टिकवता आलेल्या आहेत. त्यामध्ये सर्वात वर जे आहे मुंबई उपनगर आहे 76% मार्कांनी, आणि त्याच्या खाली लगेच मुंबई आणि त्याच्यानंतर नागपूर. आणि आश्चर्याचा धक्का तुम्हाला तेव्हा बसेल ज्या वेळेला चौथं नाव जाहीर होईल. चौथं नाव जे आहे जे न्यायव्यवस्था टिकवण्यामध्ये आणि लोकांना सुरक्षा प्रोव्हाइड करण्यामध्ये, सुरक्षा देण्यामध्ये, लोकसुरक्षा या मुद्द्याला धरून जर पाहिलं तर चौथा जिल्हा आहे गडचिरोली.
म्हणजे किती शॉकिंग आहे, ज्या जिल्ह्याला बदनाम केलं जातं की तुमच्या इकडे नक्षलवादी येतात, नक्षलवादी हल्ले होतात, तिथं लोक सुरक्षित नाहीत वगैरे वगैरे, त्या जिल्ह्यामध्ये न्यायव्यवस्था टिकवणे आणि लोकांना सुरक्षा देण्यामध्ये तो जिल्हा सर्वात पुढे आहे. आणि 4 जिल्हेच आहेत ज्यांना 50%पेक्षा जास्त गुण मिळालेले आहेत आणि बाकीचे सर्व जिल्हे नापास झालेले आहेत. 32 जिल्हे ज्यांना 40% सुद्धा मिळवता आलेले नाहीयेत. म्हणजे अक्षरशः ही लाजिरवाणी गोष्ट आहे प्रशासनासाठी आणि गृह खात्यासाठी सुद्धा, कारण यामध्ये गृह खातं पूर्णपणे सपशेल फेल झालेलं आहे हे दिसून येते. म्हणजे गृह खात्याचा हा पराभव आहे थोडक्यात सांगायला गेलं तर. आणि डायरेक्टली इनडायरेक्टली गृह खात्यालाच बदनाम करावा लागेल किंवा ह्या गोष्टीचं क्रेडिट घ्यावं लागेल की बाबा आम्ही सुरक्षा देण्यामध्ये, न्यायव्यवस्था टिकवण्यामध्ये, प्रशासन व्यवस्थित चालवण्यामध्ये अपयशी ठरलेलो आहोत, हे गृह खात्यानं मान्य करणं अपेक्षित आहे. कारण या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या गृह खात्याच्या अंतर्गतच येतात. कारण गुड गव्हर्नन्स मधला हा गुन्हेगारी क्षेत्राचा जो रिझल्ट लागलाय त्याच्यामध्ये 32 जिल्हे नापास होणं ही काही साधी गोष्ट नाहीये. आणि दुसरीकडे आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे गुन्हेगारीला प्रोत्साहन देणाऱ्या गोष्टी घडताना पाहून दुःख व्हायला, मनापासून दुःख होतं आणि हे लोकांना सुद्धा व्हायला हवं असं मला मनापासून वाटतंय. पण दुसरीकडे आपलेच नेते लोक या गोष्टीला ग्लॅमराईज करतायत असं वाटतंय. दुसरी आता सध्याचं जे santoshdeshmukh यांचं जे प्रकरण सुरू आहे बीडचं, हे अत्यंत म्हणजे काळजाला हलवून टाकणार आहे. आणि या घटनेमध्ये ज्या गोष्टी घडलेल्या आहेत, गुन्हेगारांना पकडलं जात नाहीये, त्यांना VIP treatment दिली जाते. त्याच्यानंतरनं त्या धनंजय देशमुखला म्हणजे त्यांचे जे बंधू आहेत त्यांना पाण्याच्या टाकीवर जाऊन आंदोलन करावं लागतंय की बाबा गुन्हेगारांना पकडा, त्यांच्यावर मोकोका लावा. आता हे मोकोका लावल्यानंतरनं गुन्हेगाराच्या साईडने सुद्धा आंदोलनं व्हायला सुरुवात झालेली आहेत. पण यावर जास्त न बोललेलं बरं आहे, कारण जो प्रकार चालू आहे तो न्यायप्रविष्ट आहे, तिथून निकाल येणं गरजेचं आहे. न्यायालयावर विश्वास ठेवणं तेवढंच गरजेचं आहे, संविधानावर विश्वास ठेवणं तेवढंच गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी मान्य आहेत, पण या सर्व गोष्टी होण्यासाठी आपलं न्यायव्यवस्था कुठेतरी कमी पडते, गृह खातं कुठेतरी कमी पडतंय, हे मान्य करणं महत्त्वाचं ठरतंय. आणि महाराष्ट्राचा बिहार होतोय हे सुद्धा मान्य करावंच लागेल. कारण ज्या मुंबईला तुम्ही बदनाम करता, बॉलिवूड, अंडरवर्ल्ड, त्यानंतर डी कंपनी इथून ऑपरेट होते वगैरे वगैरे, गुन्हेगारीचं क्षेत्र आहे, त्याच्यावर पिक्चर निघतात, तो जिल्हा, ते मुंबई उपनगर असेल किंवा मुंबई असेल, हे दोन जिल्हे जे आहेत ते अत्यंत सुरक्षित आहेत लोकांसाठी सध्याच्या घडीला. भले गर्दी किती का असेना, पण हे दोन जिल्हे अत्यंत सुरक्षित आहेत सध्याच्या घडीला. आणि बीड सर्वात लास्टलाच आहे अपेक्षेप्रमाणे. आपण बीडला महाराष्ट्राचा बिहार सध्याच्या घडीला म्हणू शकतो.
कारण तिथलं जे बंदुकांची संस्कृती त्यांनी नव्या पद्धतीनं जे डेव्हलप केलेली आहे त्यामुळे, आणि ज्या पद्धतीचं गुन्हेगारी आहे, ज्या पद्धतीचे गुन्हे बीडमध्ये होत आहेत ते इतरत्र कोणत्या जिल्ह्यात होताना मला दिसत नाहीयेत. आणि या सगळ्या गोष्टी ज्या होतात, गुन्हेगारी क्षेत्राकडे वळणं वगैरे, हे सगळं शिक्षण, कमी शिक्षणामुळेच होतं. कमी शिक्षण आणि त्यानंतर योग्य मार्गदर्शन न मिळाल्यामुळं तुमच्या पाल्याला असेल, तुमच्या मित्राला असेल, तुमच्या नातेवाईकातील कोणत्या माणसाला असेल, तुम्ही योग्य पद्धतीने मार्गदर्शन करा आणि अशा ह्या गुन्हेगारी क्षेत्रातील लोकांपासून लांब ठेवा. कारण या गोष्टी ग्लॅमराईज करतात तरुण मुलांना की बाबा एका माणसाला पूर्ण गल्ली घाबरते म्हणजे तो माणूस किती भारी आहे, असं एक वातावरण तयार केलं जाते. त्या वातावरणापासून तुमच्या मुलाला लांब ठेवा आणि त्या माणसाला वेळीच धडा शिकवण्यासाठी योग्य ती कारवाई करायला पुढे सरसावा आणि पुढे येऊन त्या माणसाच्या विरोधात आवाज उठवायला शिका. म्हणजे तो माणूस दहशत माजवायचं कमी करेल. पोलिसांच्या ताब्यात द्या. आपलं काय चुकतंय, आपण गपगुमानं त्याचा अत्याचार सहन करतो, त्याची धमकी ऐकून घेतो, जाऊ सर आपल्याला ह्याच्या कशाला नादाला लागायचंय, त्याच्या नादाला लागू नका, रितसर जाऊन कंप्लेंट करून टाका, म्हणजे त्याच्यावर कारवाई होईल आणि सगळ्या गोष्टी तिथंच थांबतील आणि गुन्हेगारी जी वाढायची आहे या पोलिसांच्या धाकामुळे कमी होईल आणि पोलिसांना सुद्धा संधी मिळेल की बाबा कंप्लेंट केल्याशिवाय त्यांना काही ॲक्शन घेता येत नाही. जोपर्यंत कंप्लेंट येत नाही तोपर्यंत ती हालचाल करत नाहीत. त्यामुळं आपण सुद्धा पुढे सरसावणं जास्त गरजेचं आहे. आणि मला मनापासून वाटतं की महाराष्ट्राचा बिहार होऊ नये, कारण पुरोगामी महाराष्ट्र जो आहे तो खूप पुढे आहे आणि पुढारलेला म्हणतो आपण ह्याला, की बाबा आपल्याकडे विचारवंत जन्माला येतात, गुन्हेगार नाही, ही आठवण ठेवा. आणि इथेच आजची गोष्ट थांबवावं म्हणतोय. तुम्हाला काय वाटतंय कमेंट्समध्ये नक्की सांगा. या गुड गव्हर्नन्सचा सर्वे जो झालेला आहे तो एकदा नक्कीच तुम्ही सुद्धा वाचा.